राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्त देशभरात स्वच्छता पंधरवाडा साजरा करण्यात येत आहे. आज अहमदनगर शहरातील आनंदधाम, मार्केटयार्ड परिसर तसेच सारसनगर भागात विद्यार्थ्यांसह अहमदनगर महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी स्वच्छता केली. या परिसरातील तुंबलेल्या गटारातील शेकडो टन मैला काढत तसेच अनेक रस्त्यावरील प्लास्टिक कचरा गोळा करत परिसराची साफसफाई केली. आयुक्त डांगे यांच्या मार्गदर्शनाखाली जेसीबी आणि विद्यार्थ्यांच्या मदतीने रस्त्याच्या मध्यभागी असणारे अवजड रस्ते दुभाजक बाजूला करून त्याखालील कचरा देखील काढण्यात आला. रस्त्यावर कचरा तसेच चिखल राहू नये यासाठी टँकरच्या पाण्याने रस्तेही धुवून काढण्यात आले. आनंदधाम येथे पथनाट्याच्या माध्यमातून स्वच्छतेबाबत जनजागृती करण्यात आली. या पथनाट्याने उपस्थितांचे लक्ष वेधून घेतले. स्वच्छतेच्या जनजागृतीसाठी विद्यार्थ्यांची रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये विद्यार्थ्यांनी स्वच्छतेविषयी तसेच वृक्ष लागवडीविषयी घोषणा देत परिसर दणाणून सोडला. रॅलीमधील विद्यार्थ्यांच्या हातात स्वच्छतेविषयी संदेश देणारे फलक होते. आनंदधाम परिसरात सेल्फी पॉईंट उभारण्यात आले होते. या सेल्फी पॉईंटवर नागरिकांनी सेल्फी काढले. स्वच्छता अभियानात महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनीही सक्रिय योगदान दिले. त्यांच्या नेतृत्वाखाली महानगरपालिकेच्या विविध विभागातील अधिकारी, कर्मचारी स्वच्छता मोहिमेत सहभागी झाले होते. महानगरपालिका आयुक्त यशवंत डांगे यावेळी म्हणाले, कोणत्याही शहराची ओळख ही स्वच्छतेतून दिसते. आपले शहर स्वच्छ राहिल्यास नागरिकांचे आरोग्यही उत्तम राहते. महानगरपालिका स्वच्छतेसाठी विविध उपक्रम राबवून उपाययोजना करत आहे. शहरात 18 सप्टेंबरपासून 2 ऑक्टोबरपर्यंत स्वच्छता मोहीम, जनजागृतीसाठी विविध कार्यक्रम, उपक्रम, स्पर्धांचे आयोजन केले आहे. नागरिक, विद्यार्थी आणि पालकांनी स्वच्छताविषयक अडचणींसाठी थेट संपर्क साधावा आणि शहर स्वच्छतेसाठी नागरिकांनी सहकार्य करावे, असे आवाहन महानगरपालिका आयुक्त यशवंत डांगे यांनी केले.
केलेलं आहे. या स्वच्छता पंधरवाड्यामध्ये श्रमदानाच्या माध्यमातून स्वच्छतेची मोहीम आपण हाती घेतलेली आहे. यामध्ये शहरातील विविध ठिकाणी आपण ही स्वच्छता मोहीम घेतलेली आहे. आपल्या शहरातला मुख्य जो ट्रान्सपोर्ट हब आहे, जे बस स्टँड आहे शहरामध्ये 3, तसेच रेल्वे स्टेशन आहे, तसेच आपल्याकडे काही धार्मिक पर्यटनाची स्थळेसुद्धा आहेत, त्या ठिकाणी आपण हे स्वच्छता अभियान हाती घेतलेलं आहे. त्याचबरोबर आपण उद्याने आहेत, मैदाने आहेत, व्यापारी केंद्र आहेत, त्या ठिकाणी देखील आपण स्वच्छता अभियान 2 ऑक्टोबरपर्यंत सलगपणे करणार आहोत. शहरातील विविध सामाजिक कार्यकर्ते, नागरिक संस्था तसेच
प्रोग्राम महानगरपालिका आणि संयुक्त विद्यमान आपण घेतला. लोकांना खूप मोठी शिकवण या पथनाट्यातून किंवा या ही जे लहान बच्चे कंपनी इथं आलेली आहे त्यांना खरंच मोठ्याने याचा आदर्श घ्यायला पाहिजे की आपण जे काय करतोय एकदम चुकीचं आहे. ही जबाबदारी सगळ्यांची आहे. कचरा रस्त्यावर टाकणे किंवा आम्ही पाहतो की लोक जेव्हा कचरा गाडी येते तेव्हा कचरा गाडीत कचरा टाकत नाही, नंतर कॅरी बॅग घेतात आणि जाताना असं कुठेतरी ते सरकवतात. तसं न करता आपल्या घरच्यांना सुद्धा तुम्ही सांगा असं करू नका. गव्हर्नमेंट आपल्या ह्या कचऱ्यामुळे आपणच आजारी पडतो. आपल्या परिसरात कचरा राहिला किंवा आपल्या घरासमोर कचरा राहिला तर आपण त्याच्यामुळे डास निर्मिती होऊन आपल्या घरच्यांना त्याची इजा होते. याची काळजी तुम्ही घ्या आणि आपल्या घरच्यांना सुद्धा सांगा. आपण.
महात्मा गांधी जयंती 2 ऑक्टोबरपर्यंत चालणार आहे. या माध्यमातून नगर शहरातल्या वेगवेगळ्या भागात हे स्वच्छता अभियान राबवलं जाणार आहे. याच्यामध्ये वेगवेगळ्या शाळा असतील, वेगवेगळ्या संस्था असतील, महानगरपालिकेचे आमचे कर्मचारी, अधिकारी यांच्या माध्यमातून हे स्वच्छता अभियान राबवलं जात आहे. हे स्वच्छता अभियान राबवत असताना नागरिक म्हणून आपलं सुद्धा कर्तव्य आहे की आपला परिसर असेल, आपली कॉलनी असेल, आपला परिसर असेल, हा स्वच्छ कसा राहील आणि स्वच्छता जर चांगली राहिली तर जे काही साथीचे रोग असतील, इतर रोगराई असेल, याला आपल्याला प्रतिबंध करता येईल. CSRDच्या विद्यार्थ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी या स्वच्छता अभियानावर हे उत्कृष्ट आणि चांगलं असं पथनाट्य देखील त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. त्यांचा सुद्धा मी आभार व्यक्त करतो, धन्यवाद व्यक्त करतो.
पहिली गोष्ट, आपल्याला इथून जाताना स्वच्छतेचा संदेश घेऊन जायचा आहे. आपण पुन्हा जात असताना आपल्या घरी वैयक्तिक स्वच्छता, घराची स्वच्छता, परिसराची स्वच्छता आणि एकूणच या वसुंधरेची स्वच्छता ही आपली प्रत्येकाची जबाबदारी आहे, हे ध्यानात ठेवायचं आहे. खास करून विद्यार्थ्यांनो, आपण भावी नागरिक आहात. आपण जर चांगल्या सवयी लहानपणापासून लावल्या तर आयुष्यभर आपल्याला चांगल्या सवयी लावतील. या छोट्याशा पथनाट्यामध्ये आपण बघितलं की आपली स्वच्छता आपण बघतो, पण शेजाऱ्याच्या दारात कचरा टाकायचा, आपण आंघोळ करायची पण शेजाऱ्याला त्रास कसा होईल ते बघायचं, दुसऱ्याच्या घरात कचरा टाकायचा, दुसऱ्याच्या घरात पाणी टाकायचं आणि त्याचबरोबर परिसर कसा घाण होईल याच्याकडे सर्वांचं लक्ष असतं. परिसर स्वच्छता ही नगरपालिकेची जबाबदारी नाही आहे. नगरपालिका आपल्याला सहयोग देते, नगरपालिकेच्या माध्यमातून आपण स्वच्छता ठेवतो, पण जर प्रत्येक नागरिकाने, प्रत्येक व्यक्तीने जर ती जबाबदारी स्वीकारली, प्रत्येक कुटुंबाने जबाबदारी स्वीकारली तर एकूणच आपलं शहर स्वच्छ होईल, परिसर स्वच्छ होईल आणि देश स्वच्छ होईल.